नमस्कार मैत्रिणींनो, Airoli Fashion World या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन मंगळसूत्रांचे कॉम्बो सेट पाहणार आहोत आणि तेही किमतीसहित. यातील पहिलाच कॉम्बो अतिशय सुंदर कॉम्बो आहे. ठुशी लाँग सेट आणि छत्तीस इंची मंगळसूत्र सहाशे ऐंशी रुपये किंमत आहे. कोणत्याही काटापदराच्या किंवा नऊवारी साडीवर अतिशय उठावदार दिसेल असा हा कॉम्बो सेट आहे. किंमत आहे साडेपाचशे रुपये. पुढील प्रकारामध्ये ॲडजस्टेबल पेंडंट विथ इयरिंग्ज असा हा सेट आहे. किंमत आहे फक्त साडेचारशे रुपये. कोणत्याही साडीवर अतिशय सुंदर दिसेल हा सेट. पुढील चार प्रकारचे कॉम्बो हे याच प्रकारचे असून प्रत्येक कॉम्बोची किंमत स्क्रीनवर दिलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक कॉम्बोची उंची किती आहे हे देखील स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळेल. Black beads plus golden beads आणि पेंडंट विथ इयरिंग्ज असा हा कॉम्बो अतिशय सुंदर आहे आणि शिपिंग फ्री आहे. पुढील प्रकारातील कॉम्बो हा अतिशय हेवी कॉम्बो आहे. त्याच्यामध्ये बँगल्स, चोकर, शाही हार आणि वाटी मंगळसूत्र सहाशे ऐंशी रुपये. पुढील प्रकारामध्ये पारंपरिक वाटी मंगळसूत्र, त्याचबरोबर शाही हार आणि बँगल्स पाचशे ऐंशी रुपये. पुढील प्रकारातील कॉम्बो हा पारंपरिक मंगळसूत्राचा कॉम्बो आहे. ठुशी, बँगल्स आणि पारंपरिक पोतीचे मंगळसूत्र. पुढील प्रकारातील कॉम्बो हा अतिशय सुंदर कॉम्बो आहे. कंबरपट्टा, चोकर, बँगल्स आणि वाटी मंगळसूत्र अतिशय सुंदर असा हा कॉम्बो आहे. कोणताही ट्रेडिशनल लुक असो वा कोणतीही फॅन्सी साडी असो, या साडीवर असे हे फॅन्सी मंगळसूत्र खूपच सुंदर दिसते. प्रत्येक स्त्रीला आवडेल असा हा कॉम्बो सेट आहे. मोत्याच्या बँगल्स, चोकर आणि दोन लाईनमधील सुंदर चंद्रकोर पेंडंट मंगळसूत्र खूपच सुंदर वाटते हे कॉम्बिनेशन. कोणत्याही लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही ट्रेडिशनल लुकसाठी असा हेवी कॉम्बो खूपच सुंदर दिसतो. किंमत फक्त साडेसहाशे रुपये. फुल कॉम्बो सेट पाचशे नव्याण्णव रुपये. यामध्ये ठुशी, बँगल्स, वीस इंची मंगळसूत्र आणि पारंपरिक वाटी मंगळसूत्र छत्तीस इंच. साऊथ इंडियन प्रकारातील हा एक कॉम्बो सेट आहे. पारंपरिक महाराष्ट्रीयन नथ, बुगडी आणि पिचोडी अतिशय सुंदर असा हा कॉम्बो आहे पाचशे वीस रुपयाला. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.